नमस्कार, आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सडक अर्जुनी शहरात आज शेतकऱ्यांचा सण बैल पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील मुख्य चौकात म्हणजेच दुर्गा चौकात शेतकरी बांधव आपले सर्जा राजाची सजावट करून मोठ्या जोमानं आपली बैलजोडी घेऊन मुख्य चौकात जमा झाले. विशेष म्हणजे आज पोळ्याच्या दिवशी 25 ते 30 बैलजोड्या उपस्थित होत्या. पोळा सण साजरा करण्यासाठी नगरपंचायतचे पदाधिकारी, नेते मंडळी, शेतकरी बांधव, व्यापारी वर्ग तसेच प्रतिष्ठित नागरिकांनी बैलपोळा साजरा करण्यासाठी एकत्र येत एकमेकांना टीका लावून पोळ्याच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रात विशेष विदर्भात बैलपोळा आणि तान्हापोळा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. शेतकरी आपली बैलजोडी घेऊन घरोघरी जातात आणि घरोघरी बैलजोडीची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळी खाऊ घातल्या जाते. बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी विदर्भात तान्हापोळा साजरा करण्याची परंपरा आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी बांधवांचा सण पोळा मोठ्या थाटात अर्जुनी शहरात साजरा करण्यात आला. बळीराजाचा सण पोळा आज सर्व महाराष्ट्रामध्ये साजरा होतात. या निमित्त आपण सगळ्या येथील दुर्गा चौकामध्ये आहेत. आपण बघू शकता, इथं मोठ्या प्रमाणामध्ये इथं बळीराजा, शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे इथे नगराध्यक्ष, नगरसेवक, पोलीस पाटील आणि शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये जमलेले आहेत. आपण जाणून घेऊया आजच्या पोळ्याबद्दल काय म्हणतात आमचे.
वर्षीप्रमाणे याही वर्षी हा बैलांचा पोळा सडक अर्जुनी नगरामध्ये भरवण्यात आलेला आहे. हा जो पोळा आहे, हा सण या अगोदर सगळे बंधुत्व लोकांना, शेतकऱ्यांना, बालगोपालांना मी या पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आहे. हा शेतकरी आणि बैलांच्या अति महत्त्वाच्या बंधनाचा हा सण आहे. या दिवशी सगळे शेतकरी आपल्या बैलांना सगळे आंघोळ वगैरे घालतात, तेल लावतात, हळद लावून त्यांची पूजा अर्चा करतात आणि गावाच्या मध्यभागी चौकामध्ये आणून त्याला हा सगळ्यांच्या तो उभं करून सगळ्यांच्या भेटीगाठी, पूजा अर्चा होते आहे आणि गावातील समस्त बांधव या ठिकाणी भेटतात आणि अति आनंदाचा आणि महत्त्वाचा हा पोळा सण आहे. आज या शेतकरी आणि बैलांच्या अतूट हा असा नाता आणि बंधन आहे. त्यामुळे पूर्ण हे कामं आटोपल्यानंतर आणि श्रावण मासामध्ये हा पोळा सण साजरा केला जातो. ह्याच या ठिकाणी.
नमस्कार. त्याचप्रमाणे इथले जे माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवक देवजी दरोने त्यांच्या कृषी केंद्र, शेतकरी कृषी केंद्र नावाने त्यांचे दुकानच आहे, त्यांच्या आपण मत जाणून घेऊया. काय सांगाल आजच्या पोळ्याबद्दल?
सालाबादाप्रमाणे बैलपोळा हा शेतकऱ्याचा सण असते आणि शेतकऱ्याचा मुख्य मुख्य वाहक म्हणजे बैलजोडी असते आणि त्या बैलाच्या आधारे आपण वर्षभर कमाई करून आपली उपजीविका पालत असतो आणि त्याचा आज हा सण मानवला जातो. हा सण मोठ्या उत्साहात गावकरी आणि शेतकरी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी उपस्थित राहून साजरा केला आहे. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांना आणि नगरवासियांना मी पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
त्याचप्रमाणे नगरपंचायतचे बांधकाम सभापती आणि आनंदजी अग्रवाल आहेत. सर, काय सांगाल आजच्या पोळ्या सणाबद्दल?
आजच्या हा पोळा सणाविषयी सर्व गावकरी लोकांना की शेतकरी बंधूंना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सडक पोलीस पाटील गहाणे साहेब, सर, काय सांगाल आजच्या पोळ्याच्या नियोजनाबद्दल आणि किती जोड्या आहेत आजच्या पोळ्यामध्ये?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आज दिनांक 22/8/2025 ला सेंडा रोड सडक अर्जुनी येथे शेतकऱ्यांचा मित्र बैल या बैलांचा पोळा आज मोठ्या उत्साहात साजरा करीत होत आहे आणि या पोळ्यामध्ये सर्व नागरिक एकोप्याने या ठिकाणी जमतात आणि सर्वजण बैलांची पूजा अर्चना करून बैलांचा सण साजरा केला जातो. तरी आजच्या काळामध्ये बैलाजोड्या खूप कमी झालेल्या आहेत. टेक्नॉलॉजी वाढल्यामुळे ह्या ठिकाणी अगोदर खूप जोड्या राहायच्या, आता खूप जोड्या कमी झाल्या आहेत आणि ह्या पोळा सर्वांना बैल जोडी मालकांना शुभेच्छा देऊन मी आपले दोन शब्द पूर्ण करतो.
आपण बघू शकता, महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये पोळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, पण आधुनिक काळामध्ये ट्रॅक्टरचा वापर होतल्यामुळे कुठेतरी बैलांची संख्या कमी झालेली आहे. पण खेड्यापाड्यामध्ये आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणामध्ये आताही सर्जा राजाची पूजा इथे खेड्यापाड्यामध्ये केली जाते. बैला शोषित जो शेतकरी आहे, त्याच्यामुळे सर्व लोकांच्या पोटामध्ये अन्न जातो. आज त्या शेतकऱ्यांच्या पोळा हा सण आपण ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहोत. सर्वांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.